मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. आशा करतो तुम्ही सगळे स्वस्त आणि मस्त असाल. तर गेला एक दिवस काय ब्लॉग केला नाही मागच्या याच्यामध्ये, कारण की मला जरा ते एक वैयक्तिक काम, एक गाण्याची शूट करायची होती, तर ती त्याच्यामध्ये आम्ही बिझी होतो, त्याच्यामुळे ते काही शूट मी केलं नाही.
ते पण
आणि <clears throat> हे काय ड्रॅगन फ्रूट, हां ड्रॅगन फ्रूट आणला होता, तो माझा मित्र आला होता, त्याने ते ड्रॅगन फ्रूट आणि डाळिंब वगैरे आणले होते.
ते पोरींना हा
ते याने कापून दिले मुलींना. तर मुली दोघी पण शाळेत गेलेले आहेत. सोनाची तब्येत एकदम बरी आहे, अपडेट. सुरभीची तब्येत पण एकदम टिपटॉप आहे, ताप काय आला नाही, 2 दिवस झाले दोघींना पण. सोनाला खोकला होता, तो खोकला पण आता बऱ्यापैकी कमी झाला आहे. जे औषधं वगैरे आणले होते आपण, रिपोर्ट आणले.
रिपोर्ट आणले.
रिपोर्टमध्ये <clears throat> म्हणजे बाकी सगळे रिपोर्ट जे आहेत ते नॉर्मल, म्हणजे जे मलेरिया, टायफॉइड, डेंग्यू वगैरे वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये थोडंसं दिसलं की बाबा व्हाईट ब्लड सेल्स कमी झाले तिच्या, तर ते तापामध्ये एकदम साहजिक आहे, या गोष्टी होतात. तो आता सकाळचा नाश्ता वगैरे सगळं करून ठेवलं, कारण की मुली शाळेत जातात त्या, आणि मी आल्यावर मला लागतो नाश्ता. असं आहे.
आज लेट केला, त्यांना बिस्किट दिले.
हो का?
होय.
अच्छा.
अंग दुखते माझं ते हात बघ.
हां, हिला जरा इथे वात पण भरायचा त्रास आहे, कारण कसं थंडीच्या दिवसांमध्ये मोस्टली बायकांना असं होतं. काय काय जे असे जे ज्यांचे सीझर वगैरे झालेले आहेत ना, पाण्यात राहून राहून पाण्यात, हे बघा ते पाण्याचं काम आहे, म्हणजे इकडे झालं की लगेच ते भांडी घास, भांडी धु, भांडी कर, कपड्याला तर चला समजा आपल्याकडे मशीन आहे, पण समजा ते नसती तर अजून तिला वात भरला असता.
नुसती काय ती टिंग टिंग करते, तिचं बटन खराब झालं आता.
म्हणजे ती हां, अच्छा, ते पण तिचं पण काम आलं आहे, दाखवायला लागेल वॉशिंग मशीन जी आहे ती.
तिचं पण काम आले आता.
किती वर्ष झाली का हिला?
मम्मी घेतले.
7, 8, 10 वर्ष झाली का?
नाही, 8 वर्ष ते झाले.
7-8 वर्ष झाली असतील. असं आहे. म्हणजे असं काय ना काहीतरी चालूच असतं आपल्या जीवनामध्ये, सगळ्या गोष्टी चालू असतात. आता जर पावसाची अपडेट म्हणजे पाऊस बरा आहे, मोसम सुहाना है, बढिया है, बेहतर है, बघू शकता तुम्ही. आणि कसं आता या पावसाळ्यामध्ये थोडं मी एक्सपेक्ट केलं होतं की आजारी पडेलच ती. मी बोलत पण होतो हिला की होईल 2-3 दिवसात बरी, जास्त आपल्याला काही करायची गरज नाही. पण ती खोकत इतकी होती की, आणि आजारी पण म्हणजे ताप एकदम डायरेक्ट 104 वगैरे, त्यामुळे जरा घाबरलो. कारण लहान पोरांचं सांगता येत नाही ना, त्याच्यामुळे आपल्याला ती एक काळजी घ्यावी लागली लहान मुलांच्या बाबतीत, असं आहे. आणि बाकी मग ती जर झालं की ही आजारी पडली होती तापाने, मग त्याच्यामुळे जरा गडबड घोटाला हो गया था. अभी सब सही है.
तर आता सकाळचा टाईम आहे, आज काय लवकर मुलींची शाळा वगैरे लवकर सुटेल, त्यामुळे काय लवकर आणू त्यांना. आणि थोडंफार त्यांची गाण्याचे पण जो क्लास होता त्याला जाऊ शकले नाही, कारण की एक आजारी आहे म्हटलं दुसरीला कसं पाठवणार, कसं नेणार, त्याच्यामुळे एक आठवड्याचा जो 2 क्लास असतात त्यांचे ते मिस झाले. ठीक आहे, मग त्यांची ती ही प्रॅक्टिस पण घ्यावी लागणार आहे. आणि सोना घरात होती तर तिची रीडिंग होती, रीडिंगचे पण जरा थोडंसं मागे पुढे झाले, पण ठीक आहे, कवर करेल ती, असं काय एवढं काय मोठी गोष्ट नाही आहे. ठीक आहे, आता सकाळची एवढी अपडेट आहे, बघूया दिवसभरात काय होतं काय होते, भेटूया आपण. चला, हे बघा आलेले आहेत शाळेतून, शाळेतून एंट्री झालेली आहे त्यांची घरी.
हा
काय छोटी पोर, कसा काय खोकला बिकला
हा सांग
असा.
असा?
काय सांग घरी
तुम्ही बरे?
आम्ही बरे आहेत सगळे.
स्वतः आजारी आहे, तुम्ही
<laughs> काय बोलायचं, पाऊस पण नाही इतकं पडला, त्याच्यामुळे त्यांना घेऊन आलो. काय निघत
निघत तुम्हाला निघालं म्हणजे हे नाव पण निघाल, कोण
माझं तर नाही निघलं.
हा ना,
दिलेलं आहे बघा.
आमिर उलटा पकडलंय बघा कोणी दिलंय, Aamir Khan films LLP चा मामा घेऊन आलाय त्यांचा.
उलटा.
तिकडे शूटिंग चालू असते ना.
मग आज काय
आज काय नाही.
काय नाही
नाही. आणि मम्मी पप्पा फिरायला गेलेले,
परीचा
कुठे
ते दोघा जण फिरायला गेले.
असं कोण बोललं?
मम्मी बोलली.
कुठे गेले ते विचार.
जाऊन आलो.
कुठे गेले? कुठे?
गेस कर तू.
कुठेच गेले नाही, तुम्हाला माहिती आहे, तिला आम्ही प्रँक केला. बघा लगेच, बघा लगेच कसं कुठे गेलेलो, पण सकाळी सकाळी कुठे जाणार, मी कामावर आलो.
नाही. नाही माहित.
येड. आणि छोटा बाबू
छोटा बाबू बाबा
काय चाललंय हालत, का हालचाल ठीक बा
आता ती बरी झालेली आहे गाईस. आता तिचा खोकला पण खूप कमी झालाय.
हा ना? अच्छा हुआ.
म्हणजे परी आरडायला मोकळी तिच्यावरती. <laughs> आरडा आरडा करायला आहे ना.
नाही.
परी शाळेमध्ये कशी ओरडते?
चला हे आता हे करते.
हो परी कशी ओरडते तिला विचारा ना पोरांना,
कशी ओरडते का शाळेत?
नाही,
नाव घेते लगेच.
हा
कसं बोलते बोल,
ते शांत नाही बसत तर त्यांना धमकावायला लागतं, टीचरला सांगेल म्हणून.
हो का?
मग आज टीचरला सांगितलं, मग त्यांना एक छडी पडली.
कशी
ओ my God.
नाही कशी बोलते तू, कशी कशी ओरडतेस त्यांना?
हे शांत बसा, नाही तर टीचरला नाव सांगेन.
हा ना मग काय नाव
<laughs> बघा तिचे स्कूलचे फ्रेंड बघत असतील, अशीच बोलते का ही?
हा नाव घेते फळ्यावर काय करते?
अजून जोरात.
फळ्यावरती लिहिते.
नाव त्यांची काय?
हा.
आणि इथं चेहरा बऱ्यापैकी क्लिअर झालेला आहे. हे बघा, वरती इथे इथे फोडे होते ना,
रात्री नाही लावली तुम्ही ना का?
लावलं.
फक्त आता इथे गालाच्या बाजूला आणि नाकाच्या वर ते राहिले बस, ते पण क्लिअर होईल थोड्या दिवसात.
हा.
चला, यांचं हे झालं. थोड्या वेळाने नाश्ता, म्हणजे यांचा नाश्ता पाणी त्या खातील पितील.
असं पकडा, असं थोडस वर.
आम्ही तर नाश्ता पाणी केला एक,
मी नाही केला. तुम्हीच.
तर नाश्ता पाणी अजून करतील, म्हणजे मीच केलाय, या तिघींनी नाही केलेलं अजून, या तिघी पण करतील. असा
काय केलं?
<laughs> सोनाचा क्लिप मम्मीला लावला.
काय कसं ना,
केस पुढे येतात म्हणून.
बराच काळोख आहे, पण ह्या कॅमेरामुळे ना असं दिन के जैसा क्लिअर दिखतंय.
एकदम क्लिअर दिसते.
कम्पॅरिझनमध्ये मी तुम्हाला दुसऱ्या मोबाईलचं कुठे गेला का सॅमसंग M31
mummy.
राहू दे, कम्पॅरिझन काय दाखवायचं दरवेळी तुम्हाला नाही का. पण काळोख खूप म्हणजे असा अंधार पडलेला आहे, पण या कॅमेरामुळे असं एकदम असं भरपूर उजेड, एक्सपोजर साईड चांगला होतो. एवढे काय
एकूणच काय
हा, काय नाही. झोप आली.
कोण काय बोलते?
काय नाही.
माणसं.
झोप आली?
झोप आली.
किती वाजता झोपलेली तर?
10 वाजता.
10 वाजता.
10:30. 10:30ला.
हा का? रील बघायचं काम चालू आहे, चालू दे. ती ते मिस्टर बीस्टचे व्हिडिओ बघते परी.
किती टक्के पाऊस पडणार आहे?
आणि पाऊस बघा किती पडतो, आई शपथ, फुल खतरनाक. हे काय सगळं वाईट झालंय बघा, खतरनाक पाऊस चालू आहे, खतरनाक. ओ बाबा रे, या बिल्डिंग पर्यंत दिसते, बिल्डिंगच्या पलीकडे तर दिसतच नाही. तिकडे जे डोंगर बिंगर वगैरे दिसतात ते काही दिसत नाही. लांब लांबच्या बिल्डिंग्स वगैरे त्या नाही दिसत आहेत. ओ my God, खतरनाक पाऊस. तुमच्याकडे पण पडतंय का जरा सांगा मला. ओके चला मित्रांनो.
आता सुद्धा 93 पाऊस.
पाऊस ना 93% आहे बघा, तिथे टायमिंग दिसतंय ॲपमध्ये.
हा.
बरं आहे का?
हा.
कसं काय पाहुणं?
बरं आहे.
बरं आहे पाहुणं.
माझा दात
काय झालं? ओ my गॉड, तुटायला आलेला दात आहे.
तुटायला आलाय आणि तो दुखतो.
ओ आणि मित्रांनो तुमचं स्वागत आहे. मागची तुम्ही जी हे बघितला vlog, त्याच्यातून एक रात्र निघून गेली त्याच्यामध्ये.
आणि आता मी करतोय. रविवारचा दिवस आहे. तिने आणले चिकन, उधर बन राहिलंय चिकन रस्सा.
गटारी गटारी आमोश.
आज गटरली अमावस्ये बिडुलोक. आणि हे सकाळचा नाश्ता चालू आहे आपला, पोहे, चहा,
चहा.
चहा पोहे. बरेच लोक करत असाल, सांगा मला, चहा पोहे कार्यक्रम करता का नाही तुम्ही?
करता आपण 1 वाजता नाही.
काय को बताने का, रविवार का दिन है, मेरी मर्जी, मैं सोएगा मस्त एकदम, आएगा नहीं?
हा.
रोज तो उठने का पड़ता है ना.
हा, आम्हाला पण.
मग
आम्हाला पण शाळा असते गाईज, फक्त संडेचा दिवस असतो आम्हाला सुट्टीला,
सुट्टी.
म्हणून आम्ही लेट उठतो.
मी 11 वाजता उठले.
आ?
मी 11 वाजता.
काय पण
10 वाजता उठले.
10 वाजता त्याची आंघोळ झाली.
मग किती वाजता उठली?
<laughs> तिलाच माहिती नाही. <laughs> चला मी नाश्ता वगैरे करतो, मग भेटू.